तुमच्या अशा ठिकाणी एक छोटी काहीतरी रेड कलरची, पॉपी रेड कलरची गोष्ट असली तर त्याच्याकडे तुमचं लक्ष जातं, पण पूर्ण वेळ पण तुम्ही त्याला ऑब्झर्व करत बसत नाही.
ओके. हं.
So it is there.
हं.
हे साके ग्लासेस आहेत. हे मी जपानला गेले होते तेव्हा मला तिकडे हे दिसलं होतं, त्या त्यावेळी मी ते विकत घेतलं होतं.
ओके.
तर हे त्यांचं एक ड्रिंक आहे साके नावाचं, जे ते या ग्लासेस, राईस वाईन ज्याला आपण म्हणतो, ते हे या ग्लासेसमधनं घेतात.
अच्छा. बरं. हं, हं. ओह!
आणि ते आम्हाला थोडं कलर कॉर्डिनेशन वाटलं म्हणून मग संचिताने ते त्याच्यावर ठेवलं.
हां.
हे जे कॅबिनेट आहे ते पण, सो आता हे टेक्स्चरचं बघितलं तर ते थोडंसं वेताचं म्हणतो आपण ते विथ वुडन हे असं त्याला कंबाईन केलंय.
हं. हं. बरोबर. हं.
सो हे थोडंसं जॅपनीज टेक्स्चर्स आणि ह्याच्यामध्ये जातं.
हं.
आणि एक मला एक आल्या आल्या एक भारदस्त टेबल हवं होतं की जिथे आपण आपली चावी आदळतो लिटरली, की आता बाहेरच्या जगाशी माझा संबंध संपला.
हं. <laughs> संबंध नाही. <chuckles>
सो हे ते स्टर्डी टेबल आहे जे संचिताने शोधून काढलंय ऑफकोर्स.
हं. ओके. हा कॉर्नर खूप छान आहे, कारण इथे एक मस्त एक वुडन टेबलही आहे आणि ऑफकोर्स इथे विंडो आहे छान. आणि माझ्या मते हा तुझा संध्याकाळचा टाइम स्पेंडिंग वाला एक कॉर्नर असेल ऑफकोर्स. आणि
ही तर खूपच म्हणजे एक याच्या मागची मला असं प्रत्येक गोष्टी मागचं सांगावंसं वाटतं.
हां, हो. <chuckles> सांगू शकतेस तू, अर्थात तेच ऐकायचंय आम्हाला.
मी जपानला नारा नावाचं एक शहर आहे, तर नाराला मी जेव्हा गेले होते तिकडे डिअर पार्क आहे, म्हणजे हरणं फिरत असतात आणि त्यांच्यासाठी ट्रॅफिक थांबतं, त्यांच्यासाठी माणसं थांबतात, त्यांना पहिले प्रेफरन्स असतो आणि जे की असायलाच पाहिजे.
हां. बरं. ओके. ओह! हं.
आणि ते अगदी बिनधास्त फिरत असतात अख्ख्या त्या शहरभर आणि आपण त्यांना फीड करू शकतो.
हं. बापरे!
तिकडे त्यांचे बिस्किट्स मिळतात किंवा काहीतरी त्यांचं खाणं मिळतं जे आपण त्यांना खाऊ घालू शकतो.
अच्छा. हं.
आणि जॅपनीज पद्धतीने ते तुम्हाला असं बो डाऊन करतात.
ओह!
हो. सो हे सगळं आम्ही तिकडे एका लाकडी बेंचवर बसून करत होतो.
बरं.
आणि सोशल मीडियावर मी त्याचे फोटोज शेअर केले आहेत, त्याचा व्हिडिओ शेअर केलाय.
हं.
सो मला तो बेंच कायम आठवतो, ती संध्याकाळ कायम आठवते. सो मी संचिताला सांगितलेलं की एक वुडन बेंच हवाय, घरात नाही मावला तर मी बाहेर ठेवीन,
ओ हो, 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 हो.
पण मला ते वुडन काही ते तशा पद्धतीचा बेंच हवाय, तो बाक हवाय.
बेंच हवा.
सो तिने हे शोधून आणलं.
हं. हा एक आता आणखीन एक कॉर्नर आहे अश्विनी, आणि हा आल्यानंतर हेही एक की ह्याचंही मला स्ट्रक्चर फार मस्त वाटते.
कॉर्नर आहे. होय, वुडन असलं तरी येस.
म्हणजे हे जरी वुडन असलं तरी हे मार्बल आणि इथे हे वेगळं. सो हे कुठे बघितलेलं?
हे जरा फ्रेंच एस्थेटिक्स मध्ये जाणारी एक मला मिळाली आहे वस्तू, तू बघ.
हं.
आणि ऑफकोर्स जसं तू म्हणालीस की हे दो it is wooden, हे मार्बलचं एक coffee table cum dining table cum सगळंच आहे ते माझ्यासाठी.
हं. हां, बरोबर.
आणि mirror अर्थात.
There are mirrors.
<laughs> पण असं हॉल म्हणजे मी पहिल्यांदा हॉलमध्ये एवढा छान मोठा मिरर बघते. सो का ह्याच्या मागे काय थॉट आहे की एकतर मिरर असला तर तो छोटासा कुठेतरी आपण वॉश बेसिनचा इथे लावतो किंवा डिरेक्टली आपल्या बेडरूम मध्ये असतो.
हो.
सो इथे का, म्हणजे इथे कारण तो पण वुडन त्याचं स्ट्रक्चर मला पाहायला मिळतंय. सो तेही खूप खास आहे.
हो. येस, ही गोष्ट आम्ही अ, फिरून अक्षरशः चोर बाजारमधनं शोधून आणलेली आहे.
काय बोलते?
होय. सो ही हे आत्ता जसं दिसतंय तसं ते नव्हतं.
अच्छा.
ह्याच्यावर ऑइल पेंट्सचे असे प्रॉपर थर होते आणि ही खिडकी आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तो मिरर बसवलेला आहे.
हम्म. ओ अच्छा.
येस. सो ते संचिताने त्यांना सांगितलं की कशा कलरचं wooden polishing she is expecting आणि मग त्यांनी ते तसं अ, करून दिलंय.
चाफ्याचं झाड पण मस्त लावलंय यार तू.
हा, आणि खूप हे बघ.
हे मी जे आल्यालाच बघितलं मी आणि चाफा म्हटल्यावर माझं चाफा प्रेम आहे एकदम.
एक्झॅक्टली.
मी म्हटलं अरे किती सुंदर आहे चाफा घरात आहे.
हो ना. सो ती तिला मी म्हंटल की म्हंटल कदाचित माझ्या खूप आवडीची झाडं असतील ना तर मी मन लावून काळजी घेईन.
हा. हम्म.
मी पेट पर्सन आहे, मला प्राणी प्रचंडच आवडतात, पण झाडांचा माझा अनुभव असा आहे की बऱ्याचदा माझ्याकडनं ते अ, म्हणावी तशी काळजी नाही घेतली जात आणि मला वाईट वाटतं मग ते झाड गेलं बिलं की.
हम्म. हा बरोबर.
पण म्हटलं चाफा आणि मोगरा ते माझं फेवरेट आहे, तू ती झाडं आपण घेऊयात.
हा. आणि ते किती रिफ्रेशिंग आहेत. म्हणजे मोगरा तर प्रश्नच नाही, पण चाफ्याचं झाड मी असं घरात पहिल्यांदा बघितलं.
येस.
हे असे बाहेर चाफे आपण एवढे बघतो, एवढी मोठी मोठी झाडं, पण हे भारी आहे, आवडलंय मला.
हो, होय. करेक्ट करेक्ट साईजचं मिळालं आणि अ, हे मला त्याच्यासाठी एक छान गोष्ट मिळाली, म्हणजे ती अचानक समोर आली.
हा.
माझ्या पारुल नावाच्या मैत्रिणीने काय देऊ मी तुला असं म्हणून तिने दिलं.
हा. <laughs>
मी म्हटलं हे परफेक्ट आहे.
वा.
हे डोर आम्ही स्वतः पेंट केलेत. सो कलर्स खूप जास्त न्यूट्रल आहेत सगळे, पण त्याला एक टेक्स्चर पण आहे, म्हणजे चॉक कलर्स आहेत ते.
हम्म. हम्म.
आणि ते बऱ्याच जणांना माहीत असेल आता, कारण हल्ली बऱ्याच ठिकाणी ते दिसतात. हे संचितानेच अ, मला त्याच्याशी ओळख करून दिली आहे.
हो. हम्म.
सो ॲनी स्लोन नावाची अ, एक व्यक्ती आहे, मुलगी आहे, अ, ती युकेची आहे आणि अ, ती हे कलर्स, तिचा ब्रँड आहे हा, म्हणजे हे ती तयार करते.
हम्म. ओके.
सो हे खास तिकडून आण मागवलेले कलर्स आहेत. जसं की बुकशेल्फला पण जो तो पर्पल कलर आहे, it is also a chalk colour.
हम्म. हम्म.
So तो वॉलला दिल्यानंतर तो कलर उरला होता आणि मी संचिताला म्हटलं की आता ह्याचं काही आपण करायचंय का, काही काही डोक्यात आहे का तुझ्या? तर ती म्हणाली की आपण या डोरला तो देऊन बघूया.
ओके.
आणि अ, मी तो तो कलर इकडे यूज केला टू कोऑर्डिनेट it with पूर्ण घराबरोबर त्याचं कोऑर्डिनेशन होण्यासाठी एक हा त्याच्या मागे एवढाच थॉट होता, पण ते इतकं छान मॅच झालं.
हम्म. बरोबर. सगळ्यात आधी ही ही वॉल दाखवू इच्छिते मी, कारण ही वॉल खूप खास आहे. फॅमिली स्पेशल वॉल आहे. म्हणजे ती आपण जी सो कॉल्ड प्रायव्हसी म्हणतो आपल्या बेडरूमची आणि ती इथे दिसून येते.
डेफिनेटली.
सगळ्या फॅमिलीचे फोटोज आहेत इथे आणि इथे हे छान कर्टन्स तुम्हाला पाहायला मिळतील. सुंदर कर्टन्स आहेत, मला तेही खूप आवडलेत की त्याचंही कॉम्बिनेशन फार छान आहे.
<laughs> हो, छान.
पण हे मला छान सुंदर एक मिरर दिसतो आणि त्याची डिझाईनही खूप सुंदर आहे.
हो.
त्याच्या वरचा लॅम्प हे जास्त स्पेशल आहे असं मला वाटतंय.
स्पेशल आहे डेफिनेटली.
सो प्लीज मला ह्याच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल खरं तर.
<laughs> हो. सो जसं मी म्हटलं की हे कॉम्बिनेशन आहे जॅपनीज आणि पॅरिस फ्रेंच एस्थेटिक्स आणि ह्याचं, तर ते अ, शोधलं त्या पद्धतीने की एक नि- एक आपण पाहिलं की त्यांचे असे रस्ते असतात, एक सगळं व्हाईट स्ट्रक्चर असतं आणि मग ते लॅम्प्स असतात.
हम्म. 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 बरोबर.
अगदी रस्त्यातले लॅम्प्स पण असे खूप एस्थेटिकली ब्युटिफुल असतात म्हणजे, आणि ते पिक्चर परफेक्ट असं चित्र आपल्याला वाटतं.
हो. हो. हम्म.
सो हे त्या पद्धतीचं आहे. पण बऱ्याचदा असं होतं की अ, गोष्ट फक्त शोभेची राहते, तिचं पर्पज जे मेन आहे तर त्या लॅम्पमध्ये कुठल्या अ, पद्धतीचा दिवा असायला पाहिजे जेणेकरून आपल्याला ते मेकअपसाठी उपयोगी पडेल, हा थॉट त्याच्या मागे होता.
हम्म. हम्म. राईट. हम्म.
आणि म्हणून दोन दोन प्रकारचे लॅम्प्स इकडे अ, आम्ही ते कंबाईन केलेत.
हम्म.
आणि हा मिरर एक आयकियाचा मिळालेला एक मिरर आहे, आयकियामधनं घेतलेला.
हम्म.
आणि त्याहून इंटरेस्टिंग एक गोष्ट आहे इकडे, ती म्हणजे ही माझी ट्रॉली.
वा वा वा, खूप सुंदर आहे पण अश्विनी ती. आणि ते सगळं म्हणजे ते म्हणतात प्र- तुला टेबल नाही बनवावं लागलं त्याच्यासाठी, ती स्पेस तू खूप छान युटिलाइज केली आहेस.
सो this is नाही आणि एक्झॅक्टली. आणि ते मल्टीपर्पज आहे. सो आत्ता तरी मी त्याच्यात मला day day to day life लागणाऱ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
हम्म.
आणि ते अ, चोर बाजार फाउंड आहे. वन मोर चोर बाजार <laughs> फाउंड is this.
Okay.
ही हे एक असं साईड टेबल आहे आणि अ, ते पण स्टोरेजसाठी मला जास्तीत जास्त स्पेस मिळावी हा माझ्या डिझायनरचा ह्याच्या मागचा थॉट होता.
हा. हम्म.
त्याच्यासाठी हा स्टेप अप स्टूल आहे.
अरे वा.
It is from IKEA only.
अच्छा.
हा हे आपण ज्याला घोडा किंवा असं म्हणतो शिडी, तर ती काढून त्याच्यावर चढून आपल्याला वरच्या गोष्टी काढता येतात.
हा हा. ओके.
आणि अ, हा मी सजेस्ट करीन की ज्यांना कोणाला असं खूप मोठं काही नकोय पण घरात ही गरजेची गोष्ट आहे एक, त्यांनी याचा नक्की विचार करावा.
हम्म. बरोबर.
हा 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 डबल होतो, म्हणजे डबल बेड आहे.
अच्छा, डबल बेड आहे. हम्म.
सो सध्या मी एकटी असल्यामुळे मी तो आवरूनच ठेवलेला आहे, स्पेस सेव्हिंग.
स्पेस सेव्हिंग, हा.
हा एक टंगस्टन स्टाईल लॅम्प आहे. सो रात्रीच्या वेळी किंवा ह्याच्या वेळी हे दोन लॅम्प्स ऑफ करून हा एवढा प्रकाश सुद्धा आपल्याला छान पुरतो.
वा.
जसं की हे टॅसल्स असलेले पडदे, जसं तू म्हणालीस पडदे खूप आवडले तुला.
हम्म. हा. हो.
सो या घरात एक मुलगी राहते आणि फेमिनाईन गोष्टींना आपण त्याच्यात कसं इन्क्लूड करू शकतो, जसं की फुलं पानांचं असं काहीतरी हे असलेलं डिझाईन असलेल्या गोष्टी.
हम्म, इन्क्लूड करू शकतो. <clears throat> हम्म. हम्म.
हां, तुमची तुमची एक स्पेस आपल्याला अ, बनवता येते जर आपण स्मार्टली काम केलं तर.
हं.